थांबा थांबा, नक्की ही का रडतीये हे व्हिडिओच्या शेवटला बघा. गुड मॉर्निंग, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमची आरती असते. तर मॅडम बघा काय बोलतात.
तो आता आम्ही चाललोय काकड आरतीला. आमची लक्ष्मीपूजनच्या दिवशी काकड आरती असते. चला, सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दीपावली. कुठे चालली? इकडे बघ.
तर मंदिरात येऊन असं मस्तपैकी विठू माऊलींना स्नान घालून सगळेजण एकदम त्यांची व्यवस्थित अशी स्वच्छता करून हार वगैरे पूजा वगैरे करतो. कारण का लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आमची आरती असते, काकड आरती. सो खूप छान वाटते. दरवर्षी आमची लक्ष्मीपूजनच्या दिवशीच आरती असते आणि सर्व कुटुंब एकत्र येतो, त्यामुळे अजून आनंद वाढतो आणि सगळे सोबत असलं का खूप छान वाटतं. मस्तपैकी आम्ही पूजा करून शिरीषाने काकांबरोबर फोटो काढले. खूप खुश असते ती काकांबरोबर, काकी असे दादा असो. आणि आम्ही सर्व जाधव परिवार, पूजाताईसुद्धा होत्या त्याच्यामध्ये आणि आम्ही सर्वांनी खूप छान छान फोटो काढले. परीने सुद्धा एक गवळण गायली त्याच्याबरोबर, तिने पण मस्तपैकी लुक दिला बघा, फोटो काढला तिचासुद्धा. पूजाताई आणि पूजाताईंची आई म्हणजे त्यांच्या सासूबाईसुद्धा होत्या आरतीसाठी. त्याच्यानंतरला माझे दीर आणि जाऊबाई म्हणजे प्रसाद भाऊ आणि सुप्रियाताई, तसंच रोहिदास भाऊ आणि पूनमताईसुद्धा होत्या, म्हणजे ते सुद्धा माझे दीर आणि जाऊबाईसुद्धा आहेत. आणि त्याच्यानंतर सुप्रियाताईंचे आईबाबा. सर्वजणांची आरती अशी होते. आमच्या ओम भाईनीसुद्धा आरती घेतलेली, उमंग भाईनीसुद्धा आरती घेतलेली. आणि ही बच्चा कंपनी आरती झाल्यावर अशी खायला बसली होती. आणि मस्तपैकी आम्ही महिला मंडळांनी छान असे फोटो काढले, यांच्याबरोबर फोटो काढले. फोटो काढणं कारण हा असतो की आठवण राहते एक. आणि मॅडम बघा खाण्यामध्ये एकदम व्यस्त, काही टेन्शन नाही. सुप्रियाताईंच्या आईबरोबर पण फोटो मस्त काढले. आमची राईसुद्धा आली होती, सो तिला बघून खूप छान वाटते, एकदम क्यूट गर्ल आहे ती. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि असे मस्तपैकी सरांनी फराळ केला. सगळे लोक एकत्र असले, आनंद खूप होतो आणि छान वाटतं एकदम. लक्ष्मीपूजनच्या दिवशी सर्व सोबत असतात. आणि मग मी पण असं मस्तपैकी फोटो काढले. मग दुपारी आम्ही झोपतो आणि संध्याकाळी मग लक्ष्मीपूजनचं अशी तयारी केली. ही माझी लक्ष्मी.
खरं तर ही आयुष्यात आल्यापासून आमचं सगळं काही आयुष्य चेंज झालेलं आहे आणि हिच्यामुळे सगळं खूप छान चाललं एकदम. ही माझ्या घरातली खरी लक्ष्मी आहे. आम्ही किती पैसा लता कमवला तरी पण हिच्या पुढे काहीच नाही असं वाटतं. आणि छान असं डेकोरेशन, म्हणजे आम्ही दिवाळीच्या दिवशी जे आपण कंदील वगैरे लावतो ते असं खूप छान दिसत होतं आणि सगळीकडे असं एकदम लखलख लखलख होतं ना तसं झालेलं आणि खूप छान वाटत होतं. असं तोरण लावलं होतं, रांगोळ्या काढल्या होत्या. मला जास्त रांगोळी काढता येत नाही, पण जस्ट ट्राय म्हणून मी दिवाळीच्या दिवशी आनंदाने रांगोळ्या काढते. मला जसं जमेल तसं. खूप छान नाही येत मला. या पण त्या आईंनी बनवल्या होत्या, होममेड होत्या. सो पुढच्या वर्षी आम्ही त्या सेल करायला पण काढू, I hope असं होईल. आणि मग आम्ही पूजन करून घेतलं, स्वामीरायांचंही दर्शन घेतलं, कारण का त्यांच्यामुळं सुखमय चाललं आहे सगळं. त्यांचा कृपा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे खूप छान प्रकारे आणि खूप खुश आनंद आनंदी आनंद आहे. आणि असंच आनंदी आनंद सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असू दे, सगळं खूप चांगलं होऊ दे, हेच त्यांच्या चरणी आमची प्रार्थना असते. आणि त्याच्यानंतर सगळे संध्याकाळी रोहिदास भाऊ वगैरे आले होते, परीबरोबर फोटो काढले. आईंनी औक्षण करून घेतलं परीचं. खरं म्हणजे ही लक्ष्मी आमची, तिचं औक्षण केलं खूप छान प्रकारे आणि ती किती बघा कशी स्माईल करते.
स्माईल.
त्याच्यानंतर बाबांनी सुद्धा तिच्याबरोबर खूप छान असे फोटो काढले, तिचा आशीर्वाद घेतला. आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ होता म्हणून आम्ही खाली गेलो, फटाकडे वगैरे फोडले खूप छान मस्तपैकी. आणि हा जो फटाकडा आहे ना तो बघा किती धूर, हा एकच धूर किती करतोय बघा, म्हणजे किती पॉल्युशन आहे. आम्ही जस्ट आणला होता, आम्ही जास्त फटाकडे आणत नाही कारण का खूप धूर होतो आणि पॉल्युशन आता आजकाल तर खूप वाढत चाललं आहे. त्यामुळे एक जस्ट थोडेसंच आणले होते. परी तर घाबरते, पण आणले तिच्यासाठी थोडे, पण ती तर काय आलीच नाही जवळ. मग आम्हीच थोडीशी मज्जा घेतली आणि खूप आनंद झाला मस्तपैकी. मग कशी नाचते मी. आणि ही सुद्धा आमची खरी लक्ष्मी, हिच्यावरच आम्ही जातो फिरतो सगळीकडे, ही सुखरूप आम्हाला आणते नेते. सो व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.